नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M P S C success spot हे आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंचायतराज या विषयावरील अतिशय महत्त्वाची महत्त्वाची अशी वीस प्रश्न. मित्रांनो, तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर हे वीस प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, आपण पंचायतराज या विषयाचा भाग चौथा आज आपण पाहणार आहोत. पंचायतराज या विषयावरील जर तीन भाग पाहिलेले नसतील तर त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तेथून तुम्ही ते तीन भाग देखील पाहून घ्या. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे अशी संभाव्य प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आपलं टार्गेट आहे M P S C combine group B आणि ग्रुप सी दोन हजार चोवीस. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला आहे, महिलांची ग्रामसभा घेणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? मित्रांनो, उत्तर येत असेल तर तीन ते चार सेकंदामध्ये उत्तर कमेंट करायचं आहे, जेणेकरून या व्हिडिओसोबतच तुमचा अभ्यास देखील होऊन जाईल. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महाराष्ट्र. तर आपले महाराष्ट्र राज्य हे महिलांची ग्रामसभा घेणारे भारतातील पहिले राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील टिंबटिंब या कलमानुसार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याची, म्हणजे ज्याला आपण सी ई ओ देखील म्हणतो, तर यांची तरतूद केली आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कलम चौऱ्याण्णव. मित्रांनो लक्षात ठेवा, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम चौऱ्याण्णव या कलमानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सी ई ओ यांची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये सध्या म्हणजेच दोन हजार एकवीस बावीस एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चौतीस. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण चौतीस जिल्हा परिषदा आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, खालील अधिकार व कार्य कोणाच्या बाबतीत आहेत ते ओळखा. तर मित्रांनो, खाली तीन अधिकार व कार्य दिलेले आहेत, तर ते कोणाच्या संबंधित आहेत, कोणाच्या बाबतीत आहेत ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिलं आहे गावातील जन्म, मृत्यू, विवाह यांच्या नोंदी ठेवणे. दुसरा आहे ग्रामपंचायतीचे दप्तर व्यवस्थित ठेवणे. आणि तिसरा आहे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीसंबंधी आर टी आय दोन हजार पाच अंतर्गत मागितलेली माहिती उपलब्ध करून देणे.
तर मित्रांनो, हे तीन अधिकार व कार्य कोणाच्या बाबतीत आहेत ते तुम्ही सांगायचं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ग्रामसेवक. मित्रांनो लक्षात ठेवा, गावातील जन्म, मृत्यू, विवाह यांच्या नोंदी ठेवणे हे ग्रामसेवकाचं कर्तव्य आहे. ग्रामपंचायतीचे दप्तर व्यवस्थित ठेवणे हे ग्रामसेवकाचं अधिकार आहेत किंवा त्यांचे कार्य आहेत. आणि तिसरं आहे ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीसंबंधी आर टी आय दोन हजार पाच अंतर्गत मागितलेली माहिती उपलब्ध करून देणे हे देखील ग्रामसेवकाचं कार्य आहे. म्हणून याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, ग्रामसेवक. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय संविधानामधील टिंबटिंब भागामध्ये पंचायतराज संस्थेचे स्वयंशासनाच्या संस्था असे वर्णन केलेलं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राज्यनीतीची मार्गदर्शक तत्त्वे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, भारतीय संविधानामधील राज्यनीतीची मार्गदर्शक तत्त्वे या भागामध्ये पंचायतराज संस्थेचं स्वयंशासनाच्या संस्था असं वर्णन केलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. स्थायी समिती ही टिंबटिंबमधील सर्वात महत्त्वाची समिती मानली जाते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जिल्हा परिषद. तर मित्रांनो, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेमधील सर्वात महत्त्वाची समिती मानली जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सरपंचाची निवड थेट जनतेतून प्रत्यक्ष पद्धतीने करण्याची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पी बी पाटील समिती. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधील सरपंचाची निवड थेट जनतेतून प्रत्यक्ष पद्धतीने करण्याची शिफारस पी बी पाटील समिती यांनी केली होती. पुढील प्रश्न पाहूया. पंचायतराज संस्थांना ग्रामपंचायत विकास आराखडा करण्यास सक्षम करणारी योजना कोणती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान. तर मित्रांनो लक्षात ठेवा, पंचायतराज संस्थांना ग्रामपंचायत विकास आराखडा करण्यास सक्षम करणारी योजना कोणती आहे? तर राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान म्हणजेच आर जी एस ए. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार पंचायत समितीची स्थापना करण्याची तरतूद कोणत्या कलमात स्पष्ट केली आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कलम छप्पन. तर कलम छप्पनमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार पंचायत समितीची स्थापना करण्याची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नमधील टिंबटिंब या कलमानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक ग्रामसेवक असतो. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम साठ. तर लक्षात ठेवा, कलम साठ अनुसार प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक ग्रामसेवक असावा अशी तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, ग्रामसभा विषयी खालील वाक्यांचा अचूक समूह बनवा. तर मित्रांनो, खाली चार वाक्य दिलेले आहेत, तर त्या वाक्याम चार वाक्यामधील आपल्याला अचूक वाक्य ओळखायचे आहेत. तर पहिलं वाक्य आहे, प्रत्येक वित्तीय वर्षात किमान चार सभा घेणे बंधनकारक असते. दुसरं आहे, गावातील सर्व प्रौढ स्त्री पुरुष मतदारांचा समावेश असतो. तिसरं आहे, सरपंचाच्या गैरहजेरीत ग्रामसभेचा अध्यक्ष ग्राम. आणि चौथा आहे, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने तिला घटनात्मक दर्जा प्राप्त झाला. अचूक वाक्यांचा समूह बनवायचा आहे. तर याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. तर मित्रांनो, वरील सर्व वाक्य बरोबर आहेत, म्हणून याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेला आवश्यक तेवढ्या सभा घेता येतात, पण दोन सभांमध्ये टिंबटिंब इतके अंतर नसले पाहिजे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीन महिन्यापेक्षा जास्त. मित्रांनो लक्षात ठेवा, जिल्हा परिषदेला आवश्यक तेवढ्या सभा घेता येतात, पण दोन सभांमध्ये तीन महिन्यापेक्षा जास्त अंतर नसले पाहिजे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार खालीलपैकी कोणाकडे असतात? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महसूल आयुक्त. तर महसूल आयुक्त यांच्याकडे ग्रामपंचायतीची तपासणी करण्याचे अधिकार असतात. पुढचा प्रश्न पाहूया, ग्रामसभेचा सदस्य होण्यासाठी किमान टिंबटिंब वय लागते. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अठरा वर्ष. मित्रांनो, ग्रामसभेचा सदस्य होण्यासाठी किमान अठरा वर्ष वय लागत असते.
पुढचा प्रश्न, टिंबटिंबनुसार महानगर नियोजन समिती प्रत्येक महानगराकरिता म्हणजेच विकास योजनेसाठी स्थापन करण्यात येते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे त्रेचाळीस झेड ई. तर मित्रांनो लक्षात ठेवा, दोनशे त्रेचाळीस झेड ई नुसार महानगर नियोजन समिती प्रत्येक महानगराकरिता म्हणजेच विकास योजनेसाठी स्थापन करण्यात येत असते. पुढचा प्रश्न पाहूया, खाली दिलेल्या विधानांपैकी योग्य विधाने कोणती? तर मित्रांनो खाली दोन विधाने दिलेले आहेत, तर त्या दोन विधानापैकी योग्य विधान आपल्याला ओळखायचे आहेत. तर विधान अ आहे, मणिपूर पहाडी क्षेत्राकरिता असलेल्या जिल्हा परिषदेला त्र्याहत्तराव्या घट घटना दुरुस्तीच्या तरतुदी लागू होत नाहीत. आणि विधान ब आहे, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची स्थापना एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये करण्यात आली होती. तर या अ आणि ब विधानापैकी कोणतं विधान योग्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही. तर मित्रांनो वरील अ आणि ब हे दोन्ही विधाने योग्य आहेत, म्हणून याचा योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमानुसार भारतीय निवडणूक आयोग स्थापन करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कलम तीनशे चोवीस. तर कलम तीनशे चोवीसनुसार भारतीय निवडणूक आयोग स्थापन करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार न्यायालयाचा हस्तक्षेप नसावा अशी तरतूद कोणत्या कलमात स्पष्ट केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कलम दोनशे त्रेचाळीस ओ. तर लक्षात ठेवा, कलम दोनशे त्रेचाळीस ओ या कलमामध्ये न्यायालया न्यायालयाचा हस्तक्षेप नसावा याबाबत तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ग्रामसेवक. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ग्रामसेवक यांना बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून देखील ओळखलं जातं. पुढील प्रश्न पाहूया, खालीलपैकी सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतात?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विस्तार अधिकारी. तर मित्रांनो, विस्तार अधिकारी हे सरपंच समितीचे पदसिद्ध सचिव असतात. तर मित्रांनो, हे होते आजचे पंचायतराज या विषयावरील वीस प्रश्न. अतिशय महत्त्वाचे महत्त्वाचे असे संभाव्य असे वीस प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर हे वीस प्रश्न तुम्हाला अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत.